मंडळी, आज मॉर्निंग वॉकिंग असल्यामुळे खूप प्रसन्न वाटते मला वॉकिंग करायला वगैरे फिरायला. बट आज गाडी थोडी लेट झालेली आहे. मी प्रयत्न करतोय मला कुठे गाडी मिळेल, मी तुरंत आंबोली स्टँडला तिथं मला गाडी मिळालेली आहे. माझा गाडीतला फ्रेंड, खास माझा फ्रेंड आहे आणि मी आता गाडीतनं प्रवास करतोय. थोडं मंडळी, ॲक्च्युली अर्धा तासामध्ये मी पोचतोय आंबोलीला, परंतु इथं आजूबाजूला थोडंफार तिथं जावं लागतं, त्यामुळे थोडंफार मला वाटतं पाऊण तास लागेल. घोणसवाडी म्हटलं तर मला जे खेडेगावात लोक राहायची ती ती पोझिशन वाटते, छानपैकी वाटतं खेडेगावात असं नाही का. चला तर मंडळी, असंच आपल्याला पुढे प्रवास करायचा आहे. मंडळी, आंबोली चौकुळगाव म्हटलं तर कांदे, मिरची, वांगी म्हणजे लसूण ह्या ही भाजीपाला किंवा ह्या वस्तूंना प्रसिद्ध आहे.
लसूण.
त्याच्यासाठी अशी या लोकांनी तयारी केलेली आहे. आणि मोठं महत्त्व वाटतं की ते मंडळी चौकुळ गावामध्ये आमच्या ना खेडेगाव असला तरी दगड भाग असला तरी लोक मे मोठे मेहनतीने हे करतात म्हणून, आणि प्रोसिजर म्हटलं चांगली आहे त्यांची छानपैकी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे साफसफाई एकदम.
बघ येतो येतो बघ वायर.
गावलो गावलो
बघ बघ, शाबास.
तसल्या सीन आवडतं म्हणजे
गाणं आहे घे त्याच्यात.
त्याच्यासाठी तुमका गाणं लावूक म्हटलंय. Good morning, good morning, good morning.
Sir, good morning. You also speech.
या माका हां या माका. मंडळी, मी इथं नांगरवाड माझ्या मित्राकडे आलो आहे मी. तर मंडळी, हा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये ओके करा आणि असेच व्हिडिओ मी तुमच्या नवीन सादर करणार. तोपर्यंत जय हिंद, जय भारत आणि वंदे मातरम. नमस्कार आणि bye bye and see you in good morning.